ऑटो व मोटरसायकलमध्ये जबर धडकेत दोन गंभीर, किनगाव जट्टूजवळ घडला अपघात. उमरखेड डिंडाळा, तालुका यवतमाळ येथील जाधव कुटुंब मुंबईवरून ऑटो क्रमांक MH 04 LX 2570ने उमरखेड डिंडाळा, जिल्हा यवतमाळकडे जात होते. त्या दरम्यान लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू गावाजवळ 3 वाजेदरम्यान ऑटो आणि मोटारसायकलमध्ये भीषण अपघात झाला. त्यामध्ये मोटारसायकल क्रमांक MH 28 AX 0377 वरील प्रदीप मुळे, वयवर्ष 35, राहणार खंडाळा, तालुका लोणार व ॲटोमधील संजय राठोड, वयवर्ष 25 हे दोघे गंभीर जखमी झाले. या ॲटोमध्ये एकूण सहा लोक प्रवास करत होते. त्यामध्ये दोन लहान मुले नैतिक जाधव, वयवर्ष 4 आणि वैष्णवी जाधव, वयवर्ष 5 यांचा समावेश आहे. त्या दोन लहान मुलांना सुदैवानं जास्त मार लागला नाही. मात्र ॲटोमधील बालाजी जाधव, वयवर्ष 27, पुष्पा बालाजी जाधव, वयवर्ष 20, ओम जाधव, वयवर्ष 19, संजय राठोड, वयवर्ष 25 हे होते. अपघात झाला त्यावेळी किनगाव जट्टू येथील स्थानिक नागरिकांनी व बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांनी अपघात स्थळी धाव घेत मदत केली. या सर्व अपघातात जखमी झालेल्यांना खासगी वाहनानं ग्रामीण रुग्णालयात बीबी येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी ॲम्ब्युलन्सद्वारे जालना इथं हलवले. पुढील तपास बीबी पोलीस करत आहेत. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.